नमस्कार, मी लीना. आज आपण बघतोय सगळ्यांच्या आवडीचा आमरस. आमरस कसा करायचा ते. तुम्ही म्हणाल हे काय तू दाखवतेस, पण खूप नवशिक्या मुलींना आमरस कसा करायचा हे माहिती नाही आहे आणि मला बऱ्याच आयांनी असं फोन करून सांगितलं की प्लीज आमरस कसा करायचा ते दाखव. तर आजचा व्हिडिओ खास त्या मुलींसाठी ज्यांना आमरस कसा करायचा हे माहिती नाही किंवा इव्हन मुलांसाठी पण. तर चला बघूया कसा करायचा ते. हां, आमरस करायची एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. फोडी करा आंब्याच्या, त्याचा गर काढून घ्या, मिक्सरमध्ये घाला, फिरवा की तुमचा पल्प तयार आहे. पण ॲक्च्युली आमरस करायची पद्धत थोडी वेगळी आहे. चला बघूया कशी करायची ते. आता बघा, इथे मी आंबे घेतलेले आहेत आणि जवळपास एक अर्धा तास झाला मी ते पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत. ह्याचं मुख्य कारण असं की आंबा उष्ण असतो, तर तुम्ही जर पाण्यात भिजवून ठेवलात तर त्याची ती उष्णता असते ती थोडी कमी होते आणि आंबा आपल्याला बाधत नाही. त्यामुळे शक्य असेल तर आंबा थोडा वेळ पाण्यात भिजवून ठेवायचा. आता हा आंब्याचा देठ आहे, हा काढायचा. देठाच्या इथे अंगठा ठेवायचा आणि खालच्या बाजूला असं बोट ठेवायचं आणि असा पिळून घ्यायचा दुसऱ्या हाताने छानपैकी. हे बोट काढायचं नाही, नाहीतर काय होतं काही काही वेळेला इथून आंबा फाटतो आणि रस सगळा उडतो. त्यामुळे शक्यतो हे बोट काढायचं नाहीच आणि छान व्यवस्थित असा आंबा पिळून घ्यायचा. सगळ्या बाजूनी तो मऊ झाला पाहिजे छानपैकी. तुम्हाला एक दाखवते आंबा पिळून. हे बघा, आता तुम्ही कुठेही दाबलात तरी तो सहज दाबला जातो. याचाच अर्थ आतला गर व्यवस्थित मोकळा झालेला आहे. आता मी काय करणार आहे, इथे एक भांडं घेतलेलं आहे. त्याच्या आधी एक गोष्ट सांगायची विसरले मी. इथे अजून एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात मी थोडंसं पाणी घालणार आहे, खूप नाही, एक अर्धी वाटी पाणी आणि अगदी एक पाव चमचा मीठ. ते का घालते ते मी तुम्हाला सांगते नंतर. आता हा जो आंबा मी व्यवस्थित पिळून घेतलेला आहे, आता हे जे वरचं त्याचं टोक आहे देठाकडचं ते मी काढते आणि उलटा करून आपल्याला हा आंबा आता ह्याच्यामध्ये त्याचा गर सगळा काढून घ्यायचा आहे बाठ्यासकट. असा घट्ट पिळून घ्यायचा.
आणि आता ही जी साल आहे ना आंब्याची, ती मी याच्यात घालणार आहे. हे जे मिठाचं पाणी मी केलेलं आहे इथे अगदी थोडंसं आहे, त्याच्यामध्ये हे घालणार आहे असं. आता याच पद्धतीने मी हे सगळे आंबे करून घेते, मग आपण पुढची कृती बघू. आता आपण हे ज्या साली आहेत त्या या मिठाच्या पाण्यात घातल्या होत्या. मीठ अगदी आपण चवीपुरतं, म्हणजे अगदी पाव चमचा घातलेलं. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की कुठलाही गोड पदार्थ करायचा असेल तर अगदी चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे त्या गोड पदार्थाची गोडी वाढते. आता हे जे आपण सगळ्या साली आहेत त्या त्या पाण्यामध्ये व्यवस्थित अशा साफ करून घ्यायच्या. या सालीला लागलेला जो गर आहे ना तो त्या पाण्याने थोडा सैल होतो आणि त्या पाण्यामध्ये पण तो मिसळतो सगळा. हा का, आता हा शेवटचा साल मी व्यवस्थित चोळून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता आता मगाशी आपण फक्त अर्धा पेला पाणी घेतलेलं, त्याच्यात हा सगळा गर मिक्स झालेला आहे जो सालीना लागलेला तो. आता इथे तुम्ही बघू शकता बाठे सगळे आपल्या त्या ह्याच्यातच आहेत अजून, तेही आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. पण आता हा खूप घट्ट झाला आहे, त्यामुळे मी परत थोडंसं पाणी घालते याच्यात. आता इथे मी काय करते, आता इथे आता जे बाठे होते की नाही ते बाठे त्यातला गर मी काढून घेते, म्हणजे परत दाखवते तुम्हाला. हा का, आता हा बाठा आहे त्याला पूर्ण गर लागलेला आहे, तो आपण असाच हातानेच सगळा पिळून घ्यायचा आहे. हे बघा, जेवढा तुम्हाला काढून घेता येईल ना बाठ्यातला गर तेवढा हाताने पिळून घ्या. आणि तो आता मी या पाण्यात घालते बाठा, हे जे बाजूला आपण पाणी ठेवलं ना त्या पाण्यामध्ये. आता असे मी सगळे बाठे आधी काढून घेते, मग पुढचं दाखवते तुम्हाला. आता इथले सगळे बाठे मी ह्याच्यात घातलेले आहेत, व्यवस्थित चोळून त्यातला गर सगळा ह्याच्यात काढला होता. आता हे बाठे लास्ट आपलं राहिलेलं आहे, हे बाठे पण या पाण्यामध्ये एकदा स्वच्छ परत चोळून घ्यायचे. प्रत्येक बाठान बाठा चोळून घ्यायचा, म्हणजे जो काही थोडाफार गर राहिला असेल अजून पाठ्याला तोही निघून येईल त्या पाण्यामध्ये. आता हा आपला शेवटचा बाठा आहे, तोही छान व्यवस्थित चोळून घेते, म्हणजे त्याला राहिलेला जो काय गर असेल तोही ह्याच्यात मिक्स होईल.
आता तुम्ही बघू शकता, आपण फक्त थोडं पाणी घेतलं होतं, पण सालीचा आणि बाठ्याचा जो काही गर आहे तो सगळा ह्याच्यामध्ये आलेला आहे. तो मी आता याच्यात घालते. आपला प्युअर आंब्याचा रस म्हणजे आमरस तयार आहे. खूप छान टेम्पटिंग वाटतंय मला. असं वाटतंय की हे सगळं बंद करावं आणि पटापट खायला सुरुवात करावा. तर मंडळी, आज मी जो तुम्हाला हापूस आंब्याचा आमरस कसा करायचा ते दाखवलं. Not necessary की हापूस आंब्याचाच करायचा, पद्धत हीच असणार आहे, तुम्ही कुठलाही आंबा घ्या. तर ही जी पद्धत आहे ना, ती मला ॲक्च्युली माझ्या वडिलांनी शिकवली होती. माझे वडील या पद्धतीने करायचे आमरस, आणि तीच पद्धत मी आत्मसात केली आहे आणि तुमच्यासमोर सादर केली आहे. I hope तुम्हाला आवडली असेल. अजून एक दोन तीन सूचना द्यायच्या आहेत. आता मी हा जो केलेला आहे तो प्युअर आमरस आहे, पण बरेच जण याच्यामध्ये साजूक तूप घालतात, त्यामुळे आमरस बाधत नाही. किंवा मी ऐकलं आहे की थोडीशी मिरपूड पण घालतात, त्याच्यामुळेही आमरस बाधत नाही. तर अशाच जर अजून काही तुम्हाला माहिती असतील काही सूचना, तर मला नक्की कमेंट करून सांगा की कुठल्या पद्धतीने आमरस खायला हवा आहे, काय घातलं म्हणजे आमरस बाधत नाही. आपल्या बाकीच्या प्रेक्षकांना पण ते कळेल. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला नक्की या. तोपर्यंत बाय.